आम्ही त्या त- पोलीस कोठडीच्या मागणीला बचाव पक् पक्षातर्फे आरोपीच्या वतीने अ, विरोध केला. या केसमधला जर बघितलं तर अ, नवीन कायद्या कायद्यातील तरतुदीनुसार बी एन एसनुसार एकशे सहा, एकशे आठ आणि चौसष्टच्या दोननुसार त्याच्यावर आरोप ठेवण्यात आलेले आहेत. आणि या केसमध्ये आरोपी गोपाल बदनेचा कुठलाही सहभाग नाही, त्याला खोट्या केसमध्ये गुंतवलेलं आहे. आपण केस जर बघितली, या केसमध्ये जे आरोप आहेत ते ती जी पीडित अ, महिला आहे, पीडित डॉक्टर आहेत त्या, आणि त्यांचं शिक्षण एम बी बी एसपर्यंत झालेलं होतं आणि ते सात अ, फलटणमध्ये अ, आरोपी नंबर दोन prashant Bankar याच्याकडे भाड्याने राहत होत्या. आणि या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे ती तिचं स्वतःचं घर असताना स्वतःचं घर असताना फलटणमध्ये ती हॉटेलमध्ये रूम घेऊन भाड्याने राहते आणि फिर्यादीमध्ये सुद्धा आणि तिने हातावर लिहिलेल्या हस्ताक्षरामध्ये सुद्धा ते हस्ताक्षर तिचं आहे नाही हा न्यायप्रविष्ट ब- ही न्यायप्रविष्ट बाब आहे. हस्ताक्षर तज्ज्ञाकडून रिपोर्ट आल्यावर किंवा तपासामध्ये त्याची सत्यता पडताळली जाईल, परंतु स्वतःचं घर आहे आणि असं असताना ती रा ती पीडित अ, डॉक्टर महिला रात्री एक वाजता हॉटेलमध्ये जाऊन रूम घेऊन राहते.